नमस्कार मित्रांनो, मी Akhilesh Dabhane आपलं सहर्ष स्वागत करत आपल्या पब्लिक किंग मल्हार या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता आम्ही चाललो आहे कुंडलज येथील शर्यतींसाठी. आपण असेच व्हिडिओ पुढे पाहत राहावे. फायनली आपण आता फाटीमध्ये पोचलो आहोत. मल्हार आणि पाखराची शर्यत जमली आहे. आपला नाव होता बिनजोडला, आपल्यावरती मारुती पाटील माजगाव याही नाव फिरवलं आहे. तर आपण बैलांना आता पाणी करून घेत आहोत. तुम्ही बघू शकता मल्हारला पण पाणी करत आहोत आणि तुम्ही बघू शकता आपण पाखऱ्यालाही पाणी करत आहोत. आता
बघा, शर्यतीवाल्यांचा सगळ्यांचा मी आभार मानतो. आपला जुना मैदान बार्डी बावीस तारखेला होणार आहे आणि त्या ठिकाणी बाराच्या आत जी शर्यत करील त्याची डिपॉझिट कट होणार नाही, त्याला बक्षीस मिळणार आहे मंडळातर्फे. लवकर या, आम्ही लवकर शर्यती चालू करू. लवकर या त्या ठिकाणी बार्डीला सगळ्यांचे नाव त्या ठिकाणी.
आता आपण बैलांना छकडीला झोपून घेत आहोत. थोड्याच वेळात आता मल्हारच्या आणि पाखराची शर्यत होईल. आपण बघत राहा व्हिडिओ. मल्हार आणि पाखऱ्या.
बघितला ना पहिला गट गट पासला बघितला.
जय यातला सर प्रसन्न स्वर्ग विष्णू शेठ विष्णू शेठ तुपेर तसे राजाराम शेठ गाडे गुलालाचा मानकरी. धन्यवाद. पुन्हा बोलू.
गाडी आले पायथ्यावर बघा, सुंदर गाडी पळते, पाखरे आणि मल्हारची गाडी.
पायथ्यावर शर्यत चालू आहे. जाऊ आता शर्यतीमध्ये डावी साईडचे. धन्यवाद. जय भवानी प्रसन्न आरवण.
काय ना आताची गाडीला काय ड्रायव्हर आहे बघा.
मल्हार.
काय बघा, बघा, वासरू बघा. गाड्यावर मास्तरावर टाइम नाही फेराचा, फेरीच्या गाड्या नका बसू रे. हाती हाती बघ शरद बघ. नक्की काय तिकडनं इकडे आले म्हणजे सांग व्यवस्थित काय ते बघ. आणि शिरगावचा मन्या पाहिला, मन्यासमोर पाहिला वजीर, इंदोरचे गुलाबचा मानकरी यांचं अभिनंदन.